नमस्कार. आजचा चित्रपट आहे प्रेक्षकांचा लाडका आणि सर्व समीक्षकांनी नावाजलेला लापता लेडीज. लापता लेडीज हा चित्रपट नेटफ्लिक्सवर उपलब्ध आहे. पिक्चरचं जॉनर म्हणलं तर एक साधा सिंपल धाटणीचा असा पिक्चर आहे, ज्याला आपण एक सिंपल फॅमिली ड्रामा म्हणू शकतो. चित्रपटाची कथा सुरू होते प्रदीप आणि फुल यांच्या लग्नापासून. दोघांचं लग्न झाल्यावर दोघं आपापल्या गावी परतायला जेव्हा निघतात तेव्हा चुकून प्रदीप फुलच्याऐवजी पुष्पाला घरी घेऊन येतो आणि फुल वेगळीकडेच अडकते. आता सध्याच्या काळात असं घडणं अवघड आहे. कदाचित त्यावेळी जे त्या दोघींनी घुंगट घेतलेलं असतं त्यामुळं ही घटना घडण्याची जी शक्यता आहे याची सिनेमॅटिक लिबर्टी डायरेक्टरनी घेतलेली आहे. तर एवढी एक गोष्ट सोडली तर पूर्ण चित्रपट आपल्याला नक्कीच खेळवून ठेवतो. आता या दोघींची अदलाबदली झाल्यानंतर काय होतं तर फुल एका स्टेशनवर अडकते, तिथे मंजू मासी तिला सहारा देते आणि पुष्पा प्रदीपच्या घरातल्या लोकांमध्ये मिक्स होण्याचा प्रयत्न करते. ते लोक तिला समजून घ्यायचा प्रयत्न करतात आणि त्याचबरोबर दोघींचे नवरे आपापल्या खऱ्या नवऱ्यांना शोधायला लागतात, ज्यामध्ये पोलीस पण इन्व्हॉल्व्ह होतात. याच्यानंतर पुढे काय होतं, त्या दोघी आपापल्या नवऱ्यांना भेटतात का, त्यांच्याकडे परत जातात का, याचा जे चित्रण आहे तो म्हणजे लापता लेडीज आहे. एक गोष्ट नक्की आहे की चित्रपट आपल्याला नक्कीच खेळवून ठेवतो. चित्रपटातल्या कलाकारांचा विचार केला तर सर्व कलाकार हे यंग आहेत, यंगस्टर्स आहेत, नवीन आहेत, पण यांना कुठल्या ना कुठल्या वेबसिरीजमध्ये आपण बघितलेलं आहे आणि सगळ्यांचंच काम चांगलं झालेलं आहे. पण विशेष उल्लेख मी करीन की पोलिसाचं काम ज्यांनी केलं आहे ते रवी किशन आणि मंजू मावशीचं काम केलेलं छाया कदम, या दोघांनी इतका उत्कृष्ट सपोर्टिंग अभिनय केला आहे की या पिक्चर अक्षरशः स्वतःच्या खांद्यावरती पेललेला आहे. माझं तर मत आहे की या दोघांना नक्कीच बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचा अवॉर्ड मिळायला पाहिजे. आणि last but not the least, चित्रपटाचे डायरेक्टर किरण राव, तिने या चित्रपटातनं स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे. प्रेक्षकांच्या डोळ्यात आसू आणि चेहऱ्यावर हसू आणण्यात ती यशस्वी झालेली आहे. सर्व कलाकारांकडनं तिने उत्तम कामं करून घेतलेली आहेत. त्यांची बॉडी लँग्वेज तसंच बोलण्याची पद्धत, भाषेचा लहेजा याच्यावर तिने विशेष मेहनत घेतलेली आहे. हे तर आपल्याला चित्रपट बघताना कळतंच आहे. तर आपण सर्वांनी हा चित्रपट बघावा. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला नक्की कळवा. चित्रपट यशस्वी झालेलाच आहे, हिट झालेला आहे. चित्रपटाने ॲनिमल पिक्चरचे जे व्ह्युअर्स होते ते क्रॉस करून आता नेटफ्लिक्सवरती टॉप 10मध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि तसेच आता नुकत्याच झालेल्या कान्स फेस्टिवलमध्ये सुद्धा चित्रपटाची खूप वाहवा झाली. तर तुमच्या पण प्रतिक्रिया मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.